आम्हाला बसायला जागा राहिली नाही तर करायचं काय आता? भीती पडायला लागल्यात, जित्रबनला बांधायला जागा नाही. हो, याच्यावर काही अं, भरपाई बिरपाई भेटन का नाही? नाही तर मग हे दडपून मारायची पाळी.
अजून काही नुकसान झालंय?
जित्रबनला बांधायला जागा नाही, जमिनीत काही करता येत नाही आणि मग काय करायचं?
आजी, झोपायला घर आहे का तुम्हाला आता?
गा- घर नाही ज- झोपायला राहिलं, भीती पडायला लागल्यात. पोरं रात्रीचं अभ्यास करीत जर पडले भीती तर काय करायचं? हा,
आणि थंडी सुरू आहे, बिबट्या आहे का इकडं?
मग बिबटे रोज येतात. हे पार हे पा कसं करून ठेवलंय पार.
आता हे तुमच्या समोरून पाणी येतं, हे कसलं पाणी आहे?
हे अं, याचं पाटाचं, निळवंड्या धरणाचं.
पाटाचं पाणी? निळवंडे धरणाचं का?
हा.
मग काय तुमची मागणी काय शासनाकडं?
मग काहीतरी भरपाई द्यायला पाहिजे ना म्हणा, नाही तर हे मरायची पाळी.
आता हे जे पाणी पाणी सुरू आहे, ओलावा आहे, याच्यामुळे तुम्हाला काय त्रास होतोय?
तरच म्हणजे हे काय आजार पसरले, काय डास झाले, म- आजार झाले, म्हणजे आम्ही करायचं काय गरिबानं? हा.
शासकीय अधिकारी येतात का इथं कोणी तुमच्याशी बोलायला?
अन आले होते ना काल.
मग काय म्हणतात ते?
ते म्हणत होते ते देऊ देऊ भरपाई.
पण अजून प्रत्यक्षात नाही.
हा, अजून काहीच नाही. दोन तीन वेळा अर्ज केलेत.
हा ना?
हा.
आतापर्यंत किती वेळा पाणी आलं इथं पाटाला?
ते तीन का चार पाळ्या झाल्या.
हा ना?
तिसऱ्यांदा आहे ना?
तिसऱ्यांदा.
हा, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा हीच परिस्थिती का?
हा, येच येच चालू आहे, बंद नाहीच.
तुमचं नाव सांगा ना.
जनाबाई अशोक आगिवली.
काय नाव आहे तुमचं?
भाऊसाहेब संपत डोके.
काय परिस्थिती सध्या इथं?
या आता हे पाणी चालू आहे, पाणी ल- बंद करायला पाहिजे. ला आमचे वावरं घरं सगळे उफाळून गेलेत. आम्ही राहायचं कसं, बसायचं कसं? आलेलं पीक आहे सगळं पाण्याखाली.
काय मागणी काय आता तुमची सरकारकडं?
आमची मागणी एवढी आहे, काही अस्तरीकरण व्हायला पाहिजे.
अस्तरीकरण?
हा.
पण अस्तरीकरण झालं तर तुमच्या भविष्यातल्या विहिरींना वगैरे पाणी राहील का?
नाही, पाणी उतरल ना बा- भविष्यात, पण आपण पाणी जर राहिलं विहिरींना पण पण आम्ही राहायचं कुठं मग?
म्हणजे अस्तरीकरण झालं पाहिजे.
हां, अस्तरीकरण झालंच पाहिजे.
तुमचं काय काय नुकसान झालं?
आता आमच्या कांद्यात पाणी आहे, गव्हात पाणी आहे. मागच्या बारीला बाजऱ्या बाजऱ्या होत्या, पा प- आम्ही वरच्या वर कणसं काढले.
तुमची जनावरही मला पाण्यामध्ये दिसली. अं, सध्या जनावरं पण आजारी पडली असतील.
हा, शाळ्या शाळ्या आहे, त्या पा चिखलातच उभ्या राहत्यात. रात्रीच्या जर ब बसायला त्यांना जागा नाही, आम्हाला जर झोपायला जागा नाही. ज- घरा घराच्या भिंतीला व- आता वलावा आला, त्या कधी पडतील, काय होईल याचा. आता बाहेर झोपावं तर वाघाची भीती, घरात अ, घरात ओलावा, त्या कधी भिंती पडतील, आम्ही राहायचं कसं?
आम्ही राहायचं कसं असा प्रश्न यांना पडला आहे. अजूनही काही स्थानिक ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय तुमचं नाव काय?
नाही, मला नाही बोलते.
बोलता येत नाही, सर्वसामान्यत बोलता येत नाही. अ, अ, काय सांगाल, अ, हा जो डावा कालवा या ठिकाणी गेला आहे, प्रचंड मोठा ओलावा आलेला आहे, अनेक पिकं तुमची पाण्यात दिसत आहेत, काय परिस्थिती आहे?
आता आमच्या अ, शेतात आहे, गहू आहे, हरभरा आहे, कांदे आहेत. आता सध्या अशी परिस्थिती आहे का आता कांदे गहू याच्यात संपूर्ण पाणी घुसलेलं आहे. अजून आठ दिवसात ते संपूर्ण पिकात पाणी राहणार आहे आणि ते पिकात पाणी गेल्यानंतर आमचे सगळे पिकं अ, हे होणार आहे. <clears throat> तर आमची अशी मागणी आहे की लवकरात लवकर त्यांनी पाणी बंद करून पाटाचं अस्तरीकरण करून नंतर काय पाणी लागेल तेवढं न्यावं.
अजूनही या ठिकाणी काही ग्रामस्थ आहे. अ, केरू, अ, काय सांगशील? अ, खरं तर अनेक दिवसांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे. अ, हे तिसरं रोटेशन आहे, तिसऱ्यांदा अ, तुम्हाला ओलाव्याला सामोरं जावं लागतं आहे. तुमची जनावरं द दगावण्याचे शक्यता निर्माण झाली, अनेक माणसांनाही आजारांची लागण होती. काय सांगशील?
हो, हे तिसऱ्यांदा वेळ आहे यांची. प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना निवेदन देतो का प- पाटाचं तुम्ही इथे एवढं तुम्ही पॉईंट आहे ना, आदिवासी समाज आहे, आदिवासी समाज म्हणजे हा फक्त कष्ट करून खातोय, याची तरी त्यांना बा- आता आजारी माणसं पडले, खर्च करायचा कुठून, काय करायचं असं. अ, गुलाब तुळशीराम तेलन, सुभाष रामभाऊ मेंगाळ हे माणसं आमचे दागालवे डेंगुनी. अहो एवढे खर्च करून आणायचे पैसे करून आम्ही आदिवासी रोज मजूर दुसऱ्याच्या शेतामध्ये जातो, क- काबाड कष्ट करतो. हम्म. आणि सगळं पार असे हे होऊन गेले, पार पाण्याने बेकारी झाली, डास पडत या पाण्याने, घरात ओलावा ते यांना मग आम्ही प्रत्येक वेळेस म्हणतो पाणी तुम्ही सोडा, आमचं काय त्याची तर हे नाही, पाणी तुम्ही न्या खाली काय नाही, पण तुम्ही हाय एवढं कमीत कमी इथं हे करून घ्या तुम्ही. ते पाणी न्यायला काय आपले काय पाणी तर न्या जाणारच आहे, पण तुम्ही एवढं हाय हे तरी क्लिअर करून घ्यायला पाहिजे ना. तुम्ही प्रत्येक वेळेस जर तुम्ही असंच पाणी नेता, आम्हाला प्रत्येक वेळेस जर ते भिंती भिंतीचा अखे ओल्या होऊन जाते, जर झोपायचा प्रश्न येऊन पडतोय, घरे पडायला आली, याचं काहीतरी ब- हे पाहिजे ना. तुम्ही जर त्या तिसरी वेळ आहे, तुम्ही जर प्रत्येक वेळेस द- आश्वासन देता का आम्ही हे काम करून पाणी आम्ही नेऊ, अहो पण तुम्ही काहीच करते नाही, पाणी घेऊन जात्या. असं म्हणजे शासनाला काहीतरी हे करायला पाहिजे. मालांची नुकसान आहे, अहो गरीब लोक जर मालांची नुकसान झाली खातील काय, राहतील काय? हे प्रत्येक वेळेस देते. अहो तुम्ही जर काही गरीब लोकांना खायचं प्यायचं येऊन पडत आहे, रोजचं त्यांना प- क कमवून खावं लागत आहे. काय गोष्टी काही गरिबाच्या घरात पिकत नाही धान्य कोई काही आहे, हे काही शासनाला एवढं कळायला पाहिजे. तरी पण शासनसुद्धा असं करतंय का, दखल घेत नाही, काय नाही, गरिबांची जाणच नाही यांना. मूळ मूळ पॉईंट म्हणजे या शासनाला कमीत कमी बा गरीब लोक आहेत ते कष्ट करून खात्या, खायची पंचायत आहे आज. आणि तरी जर तुम्ही जर प्रत्येक वेळा तेच करते, तिसरी वेळ जर रोटेशनची तुम्ही जर हेच करू राहिले तर बस हे पाणी लगेच बंद केलं तरी चालेल, आमचं अशी समस्या आहे.
प्रशासनाला गरिबांची जाण नाही असं केरूचं म्हणणं आहे. अजून एक सर्वसामान्य काका आहेत. अ, काका, काय सांगाल, सध्या अ, निळवंडेच्या उजव्या कॅनोला पाणी सुटलंय, मोठं नुकसान तुमच्या परिसरात झालंय, काय सांगाल?
हा, नुकसान झालंय ना.
कुठे राहिला तुम्ही?
ती ब ती खाली.
तुमचं नाव सांगा.
अंबादास मेंगा.
काय काय नुकसान झालं तुमचं?
कांदे आहेत, गहू आहे खाली भरून गेले परा.
अंबादास मेंगळ काका आहेत, त्यांचंही नुकसान झालं. सर्वसामान्य माणसं आहेत, खरं तर मीडिया पुढं अ, बोलता येत नाही. अजूनही अ, काही ठिकाणी अ, हे अ, तरुण आहेत, काही अ, महिला पण आलेल्या आहेत तिथं. अ, ताई, अ, काय सांगाल, तुमच्या गावातून हा उजवा कॅनॉल गेलेला आहे, अतिशय गंभीर परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे, काय मागणी तुमची?
आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांच्या पूर्ण घरामध्ये पाणी आहे, त्यांना चूल पेटवायला सुद्धा जागा नाही, मग त्यांनी करायचं काय बुवा? शासनाने याची दखल घेतली पाहिजे. बिचारे रोज मोलमजुरी करून कष्ट करून खात्यात, मग त्यांनी करायचं काय बुवा?
अ, तिसऱ्यांदा आवर्तन सुटलं आहे ताई हे, आणि तिसऱ्यांदा अशीच परिस्थिती आहे. प्रशासकीय अधिकारी इथं येतात, आम्ही बातम्या करतो अनेकदा, परंतु तुम्हाला काही अ, ठोस निर्णय काही मिळाला का त्यांच्याकडून?
काहीच नाही अजून, म्हटलं काहीच नाही.
मग अ, काय काय सुविधा,
त्यांनीच ते बघतात, बघून जातात निघून.
मग अ, कोणत्या मागण्या आहेत तुमच्या, कोणती मागणी आहे तुमची प्रामुख्याने?
पूर्ण अस्तरीकरण झालं पाहिजे या पाटाला, कारण का बिचाऱ्यांचं लई नुकसान आहे, त्यांच्या शेतात सुद्धा पाणी आहे ना, मग त्यांनी करायचं काय? सगळं उपळून गेलं त्यांचं.
अस्तरीकरण झालं पाहिजे असं ताईंचं म्हणणं आहे. अ, काही इथल्या स्थानिक अ, आदिवासी समाजातील काही महिला आहेत. अ, ताई, काय सांगाल, अतिशय विदारक परिस्थिती आहेत. आम्ही आता खालचं शूटिंग केलं, अनेक व्हिडिओ काढले, तुमचे जनावरं पाण्यामध्ये दिसत आहेत, तुमच्या घराला ओलावा आलेला आहे, काय सांगाल, प्रशासनाकडे काय मागणी तुमची?
एवढीच मागणी आहे का त्यांनी हे पाटाचं पाणी बंद करायला पाहिजे, कारण आमचे घरं पूर्ण अ, पाण्याखाली आहेत. कधी भिंती पडतील हे सांगता येत नाही. लहान लहान मुलं आहे, ते कसे घेऊन राहायचे, कुठं जायचं? शेळ्या ज गाया आहे, ते कुठं घेऊन जायचे? शेतात माल आहेत, ते सगळे पाण्याखाली आहेत. काय खायचं, कसं जगायचं?
मग आता काय मागणी तुमची?
एवढीच मागणी आहे का फक्त हे पाटाचं पाणी बंद करावं आणि ना अस्तारीकरण करावं.
अस्तारीकरण करावं.
डाव्या कालव्याचं पाणी बंद करावं, अस्तरीकरण करावं अशी मागणी त्यांची आहे. अ, मावशी, काय सांगाल, सध्या अतिशय विदारक परिस्थिती आहे, काय तुमची काय मागणी आहे?
आम्हाला स्वयंपाक करता येत नाही घरात, अं, चुली भिजेले आमची, आता सध्या आम- स्वयंपाक करता येत नाही आणि बसता येत नाही, घरात पाणी निघातं.
लहान मुलं आजारी पडलेत,
लहान मुलं आहे आमची, मी सध्या आता आजारी आहे थंडी तापानं.
मग शासकीय अधिकारी येतात का नाही इकडं?
गंज येतात पण काहीच करते नाही कारवाई, पाहून जातात पण काहीच भेटलं नाही आम्हाला अजून, आजपर्यंत काहीच भेटलं नाही अजून.
काही नुकसान भरपाई मिळाली की यापूर्वी काही?
जसं पाटाला या पाणी सोडित ना तसं आम्हाला काहीच भेटलेलं नाही.
निळवंडेच्या या डाव्या कालव्यामुळे आमचं मोठं नुकसान झालं आहे. आम्हाला शासनाकडून काही नुकसान मिळालेलं नाही. अधिकारी येतात, पाहणी करतात, परंतु ठोस निर्णय नाही, असं अ, ताईंचं म्हणणं आहे. अ, काय सांगाल तुम्ही? अ, ग्रामस्थ आहात कळस अ, खुर्दचे, अतिशय विदारक परिस्थिती आहे. अ, काय मागणी आहे तुमची?
मी कळस खुर्दाचा ग्रामस्थ आहे आणि ज्यावेळी सुरुवातीला त्यांनी ट्रायल बेसवर पाटाला पाणी सोडलं त्याचवेळी आमचं पाणी लोकांच्या घराने शिरलं होतं. त्यावेळी आम्ही पाटबंधारे खात्याकडे विनंती केली होती का याचं आस्तारीकरण झाल्याशिवाय दुसरं रोटेशन सोडू नका, पण तरी त्यांनी दुसऱ्यांदा पाणी सोडलं. ज्यावेळी दुसऱ्यांदा पाणी सोडलं त्यावेळी एवढं नुकसान झालं आमच्या लोकांचं का लोकांना झोपायसुद्धा जागा नाही आणि काहींचे घरं पडले आणि त्या पाण्यामुळं ते मागचं जे रोटेशन होतं ते दोन महिन्याचा त्याचा कालावधी होता, त्यामुळं सर संपूर्ण आमच्या या आदिवासी पा घरांमध्ये रोगराई पसरली आणि या रोगराईमुळं अनेक आमचे तरुण दगावले. त्यामध्ये आमचे तरुण आमचे गुलाब तेलम हा कमी वयाचा तरुण गेला, त्यानंतर सुभाष रामभाऊ मेंगाळ हे सुद्धा कमी वयाचेच गेले आणि त्यानंतर काही माणसं सावरले त्यातून आणि घरामध्ये पाणी असल्यामुळं आता आज अशी परिस्थिती झालेली आहे का यांनी तिसऱ्यांदा पाणी सोडलेलं आहे. आम्ही तिन्ही वेळी त्यांना विनंती केली होती की आस्तारीकरण झाल्याशिवाय आमच्या कॅनोला डाव्या कॅनोला पाणी सोडू नका, तरी त्यांनी पाणी सोडलं आणि आज अशी परिस्थिती आहे का घरांमध्ये लोकांच्या पाणी आहे आणि भिंती पूर्णपणे ओले झालेले आहे आणि आज जर घरात जर रात्रीचं झोपलं लहान मुलांना घेऊन तर घर कधी अंगावर पडेल हे सांगता येत नाही आणि बाहेर झोपावं तर थंडीचे दिवस आहे आणि वाघ आहे, त्यामुळं एवढी दयनीय अवस्था या लोकांची आज आमच्या आदिवासी लोकांची झालेली आहे. कारण कॅनोलच्या कडानी जे वस्ती आहेत या संपूर्ण आदिवासींच्या आहेत आणि हळूहळू हे पाणी त्यांच्या शेतामध्ये शिरलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्यांना शेती काय जास्त नाही आहे, दहा दहा गुंठे पंधरा पंधरा गुंठे जमीन आहे आणि जर त्यांची जर पिकं हे जर पाण्याखाली गेले त्याचं नुकसान झालं तर ह्या लोकांनी जगायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. आणि वास्तविक जर पाहिलं तर आम्ही आमदार साहेबांना विनंती केली होती का कॅनॉलला आस्तारीकरण झाल्याशिवाय पाणी सोडू नका, पण तरी आमदार साहेबांनी ती आमची मागणी मान्य नाही केली. आणि खरं जर पाहिलं तर ही लोकांची दयनीय अवस्था, जो लोकांना हा त्रास होतोय तो आमदार साहेबांनी येऊन पाहायला पाहिजे होता आणि त्याची दखल त्यांनी घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी काय दखल घेतली नाही. आम्ही स्वतः ग्रामस्थांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन काल आम्ही तहसील साहेबांना निवेदन दिलं का आमच्या गावचं हस्तांतरण झाल्याशिवाय पुढचं पाणी सोडू नका आणि हा जो रोटेशनचा कालावधी आहे तो कमी करा. तर त्यांनी एकवीस दिवसावरती आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे का एकवीस दिवसांनी बंद करू आणि बंद केल्यानंतर आम्ही तुमचं काम लगेच चालू करू. आणि त्यांना आम्ही एवढं सांगितलं का तुम्ही पाणी बंद झाल्यानंतर तुमचा सेटअप लगेच उभा करून हे कॉन्क्रीट आपलं आस्तरीकरण आमचं लगेच झालं पाहिजे, कारण जर असं जर पुन्हा जर पाणी सोडलं तर ही नुकसान होणार आहे आणि ही नुकसान कोण भरून काढणार, कारण संपूर्ण हे गोरगरीब लोकं आहेत. आणि ज्या ज्यावेळी आम्ही आंदोलनं केले किंवा आस्तारीकरणासाठी किंवा पाणी सोडू नये त्या त्यावेळी आमच्या ग्रामस्थांवरती लोकांवरती शासनानं गुन्हे दाखल केले. आणि जर जर त्यांनी समजा हे जर आम्हाला काल त्यांनी लिखित दिलेलं आहे हापसे साहेबांनी की आम्ही पाणी बंद झाल्यानंतर लगेच तुमचं आस्तारीकरण करू, तरी आमचं लोकांचं ठरलेलं आहे का हे जर पाणी जास्त जास्त लवकर कमी झालं पाहिजे, म्हणजे कमी दिवस त्यांनी सोडलं पाहिजे. कमी दिवस पाणी जर सोडलं तर लोकांचे नुकसान कमी होईल. आणि जर झालं नाही तर आम्ही सव्वीस जानेवारीला आमचं ठरलेलं आहे ग्रामस्थांचं का घरात गाडून मारण्यापेक्षा तर आपल्या पाटामध्ये उडी मारून जलसमाधी दिलेली बरी अशी आमची आज अवस्था झालेली आहे. कारण जर आम्ही जर आज जागरूक नाही झालो तर उद्या आमच्या भविष्यामध्ये आमच्या गावची शेती पिकणार नाही. आणि हे गोरगरीब लोक आहेत यांची हाल आम्हाला बघवत नाही खरोखर, आणि खरं त्यांची वाईट अवस्था आहे. काही लोकांनी राहायचं कसं जगायचं कसं हाच मोठा प्रश्न आहे. कारण रोजंदारी करून हे माणसं जीवन जगत आहे, त्यात त्यांची शेती जर अशी पाण्याखाली जात असेल. आणि दुसरी गोष्ट, शाळेतल्या मुलांना जाण्यासाठी सुद्धा हा रोडला जे पाणी आज खाली आलेलं आहे त्याचा त्रास त्या मुलांना होत आहे. याची शासनाने दखल घ्यावी. आणि ग्रामस्थांतर्फे आमची शासनाला विनंती का हा जो रोटेशनचा कालावधी आहे तो त्यांनी एकवीस दिवस म्हणतात तर आमच्या मते त्यांनी दहा दिवसात बंद केलं पाहिजे आणि लगेच सेटअप उभा करून लगेच हस्तांतरण केलं पाहिजे. आणि हस्तांतरण केल्याशिवाय आता पुढचं पाणी आम्ही सोडून देणार नाही जे हा आता सोडणारच नाही. आमचा जीव गेला तरी चालेल पण आम्ही काही पाणी सोडून देणार नाही. त्यावेळी शासनाने आमची दखल घ्यावी का हे पाणी कमी कालावधीत ठेवा आणि हस्तांतरण लगेच करा. ठीक आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.